नमस्कार, मी आयशा, आयशाच मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. आज इन्स्टंट ब्रेकफास्टसाठी किंवा दुपारच्या वेळी स्नॅक्स म्हणून बनवण्यासाठी आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत असे कोथिंबीरचे वडे. त्यासाठी 1 वाटी मूग डाळ आणि 1 वाटी हरभरा डाळ 4 ते 5 तास मी भिजवून घेतले. छान भिजल्यानंतर त्यामधलं पाणी काढून टाकायचे आणि फक्त डाळ मिक्सर जारमध्ये ट्रान्सफर करून थोडीशी जाडसर भरड अशी त्याची तयार करून घ्यायची आहे. हे बघा, या पद्धतीने थोडीशी जाडसर, जास्त स्मूथ नाही. आता ही पेस्ट 2 वाटी जी मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि 4 वाटी साधारणतः कोथिंबीर बारीक चिरून धुवून मी घेतली आहे. साधारणतः 1 जुडी कोथिंबीर आहे. ह्या कोथिंबीर आता ह्या बॅटरमध्ये 1 चमचा ओवा मी ॲड करते आहे, चवीनुसार 1 चमचा मीठ मी ॲड करते आहे. मीठ ॲड केल्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर त्यामध्ये ॲड करून घेतली आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये 1.5 चमचा साधारणतः लाल तिखट ॲड केले. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, जास्त तिखट नसेल हवं तर कमी करू शकता. आता अर्धा चमचा जिरे मी ॲड केले आणि हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आता थोडंसं कोथिंबीरला पाणी सुटतं आणि मग ते ओलं ओलं होऊ नये म्हणून थोडंसं कुरकुरीतपणा यावं त्यासाठी 1 चमचा तांदळाचं पीठ त्यामध्ये ॲड करून हे संपूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. हे मिश्रण एकजीव करून झालं की तेल अतिशय कडक कसं गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तळत असताना थोडं मंद आचेवरती हे वडे गोल गोल करून सोडून तळून घ्यायचे. तेल गरम करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवरती हे तळून घ्यायचे. आता थोडेसे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हे असे छान तळून घ्यायचे. हे बघा, या पद्धतीने थोडासा ब्राउनिश कलर येतो, परंतु थंड ज्यावेळेस होतात तेव्हा त्याचे पुन्हा पुन्हा कलर चेंज होतो. आता हे तुम्ही बघू शकतात, हे गोल्डन कलर आहे गरम गरम झाल्यानंतर, पण आता ती थंड झाल्यावर त्याचा असा पूर्ण हिरवट कलर असा येतो. आता हे आपले कुरकुरीत असे कोथिंबीरचे वडे तयार झाले. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि ट्राय करून बघा. आणि पुन्हा भेटू आपण नवीन रेसिपीसोबत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन पटकन येईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.